ज्यांच्या अखंड महाराष्ट्रभर ओळख होती असे आमचे दशरथ आबा बोटे या ठिकाणी उपस्थित आहेत. आबा आपल्या या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. सुटला सदोतीस. अतिशय सुंदर. गट क्रमांक सदोतीसचा निकाल, सदोतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बाळवा प्रसन्न बघा नंबर सात आदमापूर ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. तासात आलेली या बाहेर पाठीमागं अठ्ठावीस सुटतोय, माफ कर अडोतीस सुटतोय. हो एक नंबर तासात आलेली या राखीव तासाचा वापर करायची या बाहेरनं.
घ्या अडतीस लावून घ्या. अडतीस मध्ये एकला संतोष जाधव पक्षा ग्रुप गाववाडी विसापूर, दोनला नारायण शेठ राठोड.